इकडे बरं मोबाईल चालू झालाय
लय धिंगाणा या.
कुठली पोरगी होती ती कुठली भवानी होती होय हा?
लागा बायको नाही कधी सुद्धा म्हणत नाही
मी कधी म्हणते का हो?
म्हणजे टोमने इकडे मारलाय का तू?
आय- आयुष्यात
मग डायरेक्ट असं हाडी गिरे असं
ऋतू पिक्चरला का कोण कोण गेलता पिक्चरला
हो मला माहिती हो भवानी सोबतच बोलतात फोनवर पण सध्या भवानी सोबतच चालू आहे कॉन्टॅक्ट त्यामुळे तुम्ही लक्ष द्यायचं बंद
अहो तसं म्हणलं
अहो नशीब चांग चांगला नवरा भेटलाय तुम्हाला काय फुटलं आ- आहो तुम्हाला रोज पाच पाच भाकरी लागते द्या
केलंय का नशीब फुटलं म्हणा की आय, असलं नशीब असतंय काय?
काय माझ्या बहिणीला तुम्ही त्रास द्यायला लागलाय राव
वा, म्हणून तर तब्येत अशी पाहिजे होती माझी
तुम्हाला घालतोय गडीत आणून कमवून आपलं काय तर करून बघा की.
बघितलं का प्रसाद कसा नानाला देऊन गपचूप बसलाय ते असं आहे ती
आज मला जरा चांगलं वाटायला लागलंय माझ्याकडनं कोणतर हाय बोलणार
मग
नाही नाही प्रत्येक वेळेस प्रसाद दादाला सगळे मिळून चेंगरते
होय होय
बिचाऱ्याच्या हाडातलं
इथल्या इथं बहीण असून साईड घेत
कोण कोण चेक करते हे?
प्रसाद दादा हायच तसा माहित नाही
माझ्या तब्येत बघा माझी
अहो बि- बिचाऱ्याच्या हाडातलं कॅल्शियम सुद्धा कमी झालं
तुम्हाला
बघा तब्येत बघा
तुम्ही काय सांगताय तुमच्यात वाढलं
अहो माझं किती झालं ती बघा माझ्याकडे
खायला प्यायला लय घातला असेल आता.
उलट झालं काय काय झालं फोन बंद झाला आवाजामुळे
मग काय तब्येत तर रिअल आहे माझी तर काय प- पहिला कसला होतो राव भारी आता
मग काय
अहो काय झालं माहित आहे का
कसं झालं
हा.
आयफोनच माझ्या स्टोरेजच वर
त्याच्यामुळे ती तिकडे निघून गेला
होय तुम्ही सिक्स्टीन घ्या कुठला पण घ्या व्हिडिओ काढायसाठी तुम्हाला हातात माझं थर्टीन घ्यावं लागतोय
तर आपण आता आपण आता घेणार आहे कुठला माहित आहे आपण कुठला घेणार माहित आहे आता
आ.
direct one TB आणि दो आणि दोघ दोघं संघच घेणार अजून.
one TB seventy pro max दोघं संकट
हा
मला पण एखादा हो
हा ही पण मोबाईल दो आणि माझा पण मोबाईल दोघांनी संकटच घेतलाय जळलं तर दोघांचं घर संकटच जळलं पाहिजे
हा संकटच घेतलाय
ऐका आपण एटीनची वाट
बुल बुल
हा आईला थांबा.
बघूया मग
माझ्या मित्राचं
माझ्याकडे लक्ष द्या की राव मला एखादं द्या गिफ्ट बिफ्ट
बु- बुलेट बुलेट घेताना बी संघ आहे
आता गाडीतच तेवढं मागा पुढे झालं या
हा तेवढं.
लक्ष द्या म्हणा
काय काय देऊ
मला गिफ्ट बिफ्ट द्या की एखादा मोबाईल बिबाईल सेव्हन्टीन प्रो देत असेल तर लय भारी झालं
हो भाऊच्या आधी तुम्ही घर बांधली पण
हा
अजून एखादा जोडीदार
ती
भाऊच्या आधी घर बांधली.
ती
आता माग काय
अजून एखादं.
एकामेकाला गिफ्ट देते
असं
माग पुढे
ती
थोडं
नंबर चालू आहे.
देईल
तीच या गाडीत माग पुढं आहे मोबाईल मध्ये माग पुढं आहे घरात पण माग पुढंच असणार ना मग अमाऊंट मोठी आहे त्याची.
माग पुढं हा. ए- एका एका दिवशी कधीच घेतलं फक्त एक महिना दोन महिन्याच्या पंधरा दिवसा फरकानं
माग पुढं
कुणाला गरज पडली तर मदत तर करता आली पाहिजे ना सगळ्या सोबत करून समजानीच कर्ज बाजारी व्हायचंय
हा तर सध्या बरं का तुम्हाला आता सगळी ओळख करून देतो ही पूजा बानोसे अं,
मग काय हा
कधी ओळखलीच नाही आहे का नाही?
जे की नाही जे की
अरे पडल पडल अरे पडेल गेला काय यायला
अहो पडन
जे की माझी स्वतः म्हणजे हक्काची बायको आणि एकुलती एक बायको मला बरं का.
काय
तुमच्या अगोदर प्रसादाची बहीण आहे
हा हे लक्षात ठेव
आणि हे स्वतः निलेश भाऊ सलगर विषय टॉपचा कॉलेज
टॉपचा
बरं
नंबर वन
नाही लागा.
मोबाईल जरा
सा
चटणी मिळते यांच्याकडे आणि हा
खाली घ्या तुमचं तोंडच दिसेना त्या मोबाईल मध्ये
साधा माणूस आहे भाव्या मी
हा, तेच की चांगलं सांगतोय ते भवानी कोण होते पण
नाही लागा उगा बायकोच्या मनात विष फिरवू नको उगा.
आणि ही आहे त्यांची अर्धांगिनी अर्धांगिनी एकुलती
एकुलती आहे का
नाही अजून एखादी असेल
एक नाही नाही नाही
आ!
तुला इतका काय आनंद झालाय तुला काय इतका आनंद झालाय
नाही.
इथं एक नाही चार पाच भवानी असन मला तर असं वाटतं
हा.
नाही हो, नाही आपण आपण त्या गोष्टीपासून
की
पिक्चरला एकटं जातात गोव्याला एकटं जातात आ?
असं करा की त्याला असं करा. जातात हा, अजून हा.
नाही नाही पाणी काढताय का काय नाही, असं पाणी नाही डसताय का काय माझ्या
अजून कुठं अजून अजून सगळीकडे एकटं एकटं जातात
नाग आहे नाग
बाळाला तिकडे बघा तिकडे तिकडे बघा
कसं आहे?
हा बेलांची नागिन निघाली आली ठुस. तुझं काय
मग पुढे सारखा की
आता मी कुठे जाणार माहिती आहे आता डायरेक्ट दुबईला जाणार.
हा.
हम्म.
बघा.
हा.
एकटंच
ऐ
ट्रिपल एक्का ती काय
पर विनायक दादा तुम्ही विसरला बरं का मला
हा. अहो जीव आहे तुम्ही
बघा तुम्हाला घेऊन गेलेलं
तुम्ही गोव्या गोव्याला नेलं नाही
नाही हो का?
पटत काही
मला गोव्याला नेलं नाही खरं
तुम्हाला सांगा
आम्हाला जागा नसते आम्ही टपाव बसून
वेचा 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 आम्ही टपावर तर बसलो असतो म-
नाही दोन गाड्या घेतल्या असत्या आपण कधी एक गाडी होती
एक स्विफ्ट आणि एक फ्रॉन्क्स हा
पण मान मानला पण नाही राव तुम्ही मला येताय का म्हणून
पण हे चुकतंय का नाही तुम्हाला
अहो
चुकते खरं आ- आ- अन्याय केला अहो मेसेज पण टाकला नाही येताय
सांगितलं सुद्धा नाही साधा फोन पण केला नाही हे लय चुकतंय मेसेज पण केला नाही
ऋतू मागाय जर ना मी तुमच्या संग बोल तुमच्याकडं बोलतोय या हो, याला पलटी मारताय ना हा
नाही नाही खऱ्याला खऱ्याला न्याय भेटला पाहिजे खऱ्याला न्याय भेटला पाहिजे का नाही
अहो नाही नाही तुम्हाला कॉल केलता माझ्यासमोर
हा.
हा
पण तुमचा बिझी लागला
हा.
अहो अहो हे
निलेश दादा
आणि मेसेज केलता नेटवर्क पण नव्हता
अहो ह्या किती अहो इथले तर पलटताय राव काय राव हे असं
निलेश दादा मी तुमच्याकडे आहे. मला पण फोन केला नाही आता मला चल पण म्हणलं नाही घरात मी नव्हतो काय
सांग काय कालचा विषय ए कालचा विषय सांग काय
सांगाच आता कालचा विषय
कसं
ते बन मस्का कोणी
सांग का कालचा विषय
सांगा ना तर
कोणी खाल्ला तिथं
म्हणजे तुला काय सांगू आहे काय तुला म्हणजे काय वाटतंय का असं म्हणजे
रात्रभर घरातून हलणार नाही लवकर सांगा
नाही रे
भांडण बाबा
थकले बिचारे
तू कुठं आहे
आता कुठं जरा तुझ्याकडे ते थांब थांब.
हा. आता विषय कालचा विषय सांगत आहे रे तू काय ना काय केलं माहित आहे गपचिप माझ्या आधी ताट घेतलं जेवणाचं आणि
तुमचा कालव्या ना बघा
नाही पण माझ माझे ते
जेवलाय.
लगा माझं ताट तुला
अहो
तुमचं व्हिडिओ
दिलंय लागा मी
अहो मग चहा पिला साधं विचारलं पण नाही चहा
बघून व्हिडिओ बघून लई इच्छा झाली यायला पण काय करायचं तुम्ही बोलवलं
नेक्स्ट
पिली का म्हणून असं झालंय
नसल्यामुळं
टाइम जायचंय गोव्याला
माणूस माहितीये का बर.
पण भाव आहे ना एवढा मोठा अजिबात चहा प्यायला यायचं ना आपलं कधी
काय यायचं नाही बर ठीक आहे
म्हणजे यायचं.
कसं आहे
भाई भाई ना रहा साजन साजन भी ना रहा काय हो
ए एक मिनिट दिदे तायडे काय
तुझ्याकडे आहे
आका
आपल्या तिकडून दाजीच्यात काय साखर माखर काय असेल पीठ लसूण कांदा मिरची सगळी घेऊन ये.
पप्पा काय सगळं घेऊन येते.
आपल्याला राहायचंच नाही तिकडं आणि संपला की परत तिकडं राहायचं
राहायचंच नाही तुम्ही
असं आहे का
आणि बाजाराला इकडे यायचं
बर
होय मी इथलं घेऊन तिकडे जाते
हा जा
हं, चल जोटी
नको
ड्युटीला
हा माझी बहीण आहे.
नाही नाही चेष्टानं म्हणलेलं चेष्टानं म्हणलेलं दाजी
ए,
ए, मी चेष्टा म्हणलं प्रसाद मनाव घेऊ नको ऋतू तुम्ही पण मनाव घेऊ नका
माझं लय मनावर घेऊ नका
बर बर
तुम्ही काय म्हणला
आणि तुम्ही काय बसलाय आज?
चेष्टानं म्हणलेलं दाजी हो
वैतागले ते
काय करायचं तुमचाच गोंधळ चाललाय
तर मित्रांनो अं, लय दिवसात आम्ही भेटलो आणि आनंद वाटला भाऊ आलं आणि जवा तवा पंढरपुरात लांब फाटा देऊन जात होता माणूस
एकदम असं लांब लांब
बाहेरच्या रस्त्याने जात होतो आम्ही
भाव्या
बायपास नाही काय
भावाचं घर दिसत नव्हतं काय
भाव्या भावा कसा आहे माहिती आहे का सारखं सारखं जर आपण एकत्र दिसलो त्या
भावाचं घर होतं पण भावासारखा हॉटेलमध्ये असायचं
तर लोक जळाली तरी जाळ दूर संघटन मग ती तर आपल्याला करायचंय ना
आईला हे लोकांची जळण होते त्यापेक्षा जरा थोडं हा हा, करायचं की बरं जरा थोडं थांबा वेट
थोडे दिवस थांबा आम्ही हाय तर एकत्र आम्ही
काड्या टाकते ती मग काड्या
तू गेला का मला
वेट अँड वॉच
काड्या टाकते ती हो एखादं होय.
मला टेन्शन आलत मला वाटलं तुम्ही मी नाही कसं करताय माझा विश्वास आहे त्याच्यावर केलं तर दोघं संघटित करेल
दुसरी बायको आणताय की काय है ना माझा नाही माझा होय
हा
म्हणजे असं पुन्हा लग्न आम्ही दोघं एकत्रच
काय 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 हा
थोडं थोडं लांब नसलं म्हणजे जरा प्रेम जास्त भेटत बरोबर आहे ना
हा. पण आपण
प्रेम जास्त राहत
हा
काय विषय नाही लांब राहून आणि जवळ राहू पण प्रेम कधीच कमी होणार नाही.
हा कधीच नाही
कारण का प्रेमच टॉपचा विषय आहे हा.
हा
काय मित्रांनो
मग ती कोणाचा पण असो किंवा भवानीचा असो
हा.
हा.
आईला तुमचं भवानीचा सारखा विषय आहे.
तसं माझ्यावर या कुठल्याच भावानीचं प्रेम नाही.
भवानीच नसती या.
प्रसादला म्हणलं की राव या म्हणलं एखादी सिटिंग लावून तर
नक्की सांगा तर सा
विचारा की तुम्ही
नाही तिथं नाव
या-
तुम्ही विचारा.
गावाच्या नावासहित बदनामी करून
हा असं पाहिजे खरं
हा
तुम्हाला काय वाटतंय का हो लोकांच्या लेकर काय रस्त्यावर पडले त्या पुरी हा?
नाव सांग बदनामी कर.
नाही ती भवानी पडलीच असेल रस्त्यावर कारण की कारण की
हा, ती एकटी नाही ती एकटी
असू द्या जाऊ द्या
ए बस बस.
कारण की
बर
आग बस.
लय विषय हार्ड आहे अजून दोन दिवसात तुम्हाला कळतंय.
तर मित्रांनो तर मित्रांनो योगा बाय बाय टाटा इथं आता पेटा
ए काय रे, काय झालं
काय झालं?
लागले बासकी लागा अहो आठ मिनिटाचा व्हिडिओ झालाय बस आता पोटापुरतं झालंय रे माझं.
नाही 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 नाही. नाही ए, नाही नाही बा हे चुकीचं आहे चुकीचं आहे
चुकीच आहे चुकीच आहे
पोटापुरतं झालंय की बासकी
नाही नाही डबल होती डबल पोटापुरतं होती
डबल होते पार्ट वन पार्ट टू
बघू एवढं जास्त काय
Part one part two
टाकू
न-
part one part
पण ओरिजिनल भांडण कळलीच
नाही नाही तु- तु- तुला का-
पूर्वे
पाहिजे
तुला काही इशारा केला का शा साईडला उभा राहून चला घरात म्हणून
परवा दिवशी कुठल्या मा- प- पोरीसोबत तुम्ही मामा गेलतो कुठल्या पोरीसोबत बोलत होतो का
तसं आता घरात जाऊन भांडण पेटते ते.
हम्म.
गोल्या
ए,
ए?
मामा कुणाला बोलत होत
बस आमचा मोबाईल बंद आता माझं स्टोरेज झालंय बस बस
हा कुठल्या पोरीसोबत बोलत होत काय म्हणत होत
ओके बस झालं.
दहा मिनिट झाले की.
ए कुठल्या पोरीसोबत होतो रे गोल्या म्हणतोय कुठल्या बोलत होत
कुठे अरे मोबाईल
गोळ्याला कोपऱ्यात घेते दिले गपचूप म्हणते
गोऱ्या तुझ्या मामा घेऊन जातो काय ग?
कुणाचा मोबाईल आहे
होय?
आईच आहे
माहित आहे ह्या मोबाईलवर नव्हतं बोलत मी तर.
काय म्हणतात ते?
गोऱ्याला घेऊन जातो मामा
आणि भाऊ भेटलं आणि इकडं ताई भेटल्या तिकडं मग दाजी पण
मला पण माझी बहीण भेटली दाजी भेटले इकडं लय भारी वाटलं
का आम्ही भेटलो नाही काय
भेट पडली असती का नाही बिडी
हा
आम्ही
ए मला
आव
तर
भेटलो नाही
आव
मला नाही
खरंच मित्रांनो लय दिवसात
नाही आम्ही भेटलो
नाही
आमची भेट झाली
नाही
मी
आव
आणि खूप भारी वाटलं
बाळाला भेटली फक्त मला
आईला सिरियल नाही सिरियल नाही
सेलिब्रिटी सेलिब्रिटीला भेटायला आले बर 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 बर
हा
आईला ह्यांच्यात आला का असा विषय आहे म्हणून मी येत नव्हतो बघा सेपरेट यायचं ए,
सेपरेट यायचं मग आता भेटायला इथनं पुढं
सेपरेट यायचं अहो, दरवाजा इथूनच आहे इकडं.
उद्यापासून घर चेंज कर
नक्की इकडे येता का तिकडे येता तीच कळत नाही
आलं का दोन्हीकडच्या पण गाठी होती त्या विषय संपला
हा.
तर दरवाजा एकच आहे हो
पण ही गोष्ट भारी
हम्म.
इकडून गेलं का तिकडून गेलं का इथंच येतंय तिथंच जातंय.
दोन्हीकडे भेटल्यावर एक नंबर होते आहे ना
कोण कोणाला तर भेटलं एकदम भारी वाटलं बरोबर आहे
ए पडशील बोलू.
ए सांडशील.
ना
तर अं, भाऊ भाऊ गेलत महत्वाचं म्हणजे अं, कुठे गेलता नगर बीडला गेलत तर अं, जे काय नाव आहे त्यांचं दादाचं
बीडला. अश्विनी गणेश भाऊ
गणेश भाऊंचं नाही दुःखदायक अं, ते निधन झालं त्यांचं जे काय त्यांच्यासोबत अं, नाही सावली गाडी बसले आणि इकडून ट्रॅक्टर जाताना दुसरा त्याला धक्का लागला आणि पलटी झाली त्यामुळं अं, त्यांच्याशी सो- म्हणजे वाईट झालं तसं व्हायला नाही पाहिजे मित्रांनो
मध्ये गेलो लावा.
मग काय
पण अं, नाही का बोलताही नाही मला कारण का त्या गोष्टी लय अवघड असतात आणि त्यांच्या फॅमिलीवर काय झालं असेल त्यांच्यावर किती दुःखाचा डोंगर कोसळला असेल ही एक फॅमिलीच नाही समजू शकते तर भाऊ अं, त्यांचं काय कसं हाला आहे तिकडचे काय
ज्याच ज्याचं त्याचं दुःख ज्याच त्यालाच हम्म. लय बेकार हवा आहे बरं हे हा हाला हवा आहे बरं आता काय करायचं वेळ आलेल तर सावरा लागणार आहे त्यांना बरोबर
नाही. तर मित्रांनो सगळ्यांनी त्यांना भरपूर सपोर्ट केला आणि सगळ्यांनी भरपूर मदत केली फुल नाही फुलाची पाकळी नीरज भाऊन पण त्यांना फुल नाही फुलाची पाकळी मदत केली बघा आमचा योग आला तर आम्ही नक्कीच जाईल तिकडं तर तुमच्या सर्वांचं प्रेम आमच्यासोबत असंच राहू द्या आणि अश्विनी ताईंना पण तुम्ही नक्कीच मदत फुला फुलाची पाकळी म्हणून एक थोडंफार मदत करा तुम्ही.
मग काय भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.